शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी नगरसेविका वीणा म्हात्रे यांच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी कार्यक्रमांबरोबरच मनोरंजनात्मक कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून बदलापुरातील सर्व महिलांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिन आता साजरा करण्यात येणार आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून व माजी नगरसेविका वीणा म्हात्रे यांच्या संकल्पनेनं 6 मार्च रोजी सायंकाळी 5 ते 10 या वेळेत जिजामाता उद्यान, चैतन्य संकुल, कात्रप येथे सर्व महिला आघाडीच्या मदतीनं जागतिक महिला दिन साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांमध्ये महिलांकरिता विविध प्रश्नमंजुषा, त्याचबरोबर खेळ आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये विजेत्या ठरलेल्या सर्व महिलांना आकर्षक पारितोषिकं देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांकरिता लकी ड्रॉचंही आयोजन करण्यात आलं आहे. विविध सांस्कृतिक व पारंपरिक खेळही यावेळी खेळले जाणार आहेत. यासोबतच बदलापुरातील उत्तुंग कामगिरी केलेल्या महिलांचा देखील यावेळी विशेष सन्मान केला जाणार आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रात नावाजलेल्या महिला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिलांनी उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केलं आहे. काय म्हणाले आहेत वामन म्हात्रे, पाहूयात.
बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी महिला दिन साजरा करण्यात येते, परंतु यावर्षी महाशिवरात्रीत 8 तारखेला जागतिक महिला दिन असतो आणि त्या दिवशी महाशिवरात्री आलेले म्हणून सर्व महिलांना उपवास असतात किंवा शिवजीचे व्रत केलेले असतात, म्हणून आम्ही शिवसेना शहर शाखेने यावेळेस 6 मार्च रोजी महिला दिन आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. तरी बदलापूरमधील सर्व महिलांना मी आवाहन करेन की जिजाबाई माता उद्यान चैतन्य संकुल या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे महिला दिन आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर ऑन the spot बक्षिसं, भरपूर बक्षिसांची लयलूट त्या ठिकाणी महिलांसाठी ठेवलेले. येणाऱ्या प्रत्येक महिलाचं आदर सत्कार आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी त्या ठिकाणी करणार आहेत. तसंच या बदलापूर शहरामध्ये ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या सामाजिक सेवेमध्ये काम करतात, अशा सर्व महिलांचा सन्मान त्या ठिकाणी त्या दिवशी शिवसेना शहर शाखेतर्फे करण्यात येणार आहे. तरी मी बदलापूरमधील सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सदर कार्यक्रमाला येण्यासाठी आपल्या या चॅनलतर्फे आवाहन करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.